नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता गॅरेजमध्ये आता शिवाने आशूच्या बड्डेची भन्नाट तयारी करून सगळी पाना गँग आणि वस्तीतील लोक आता शिवा आणि आशूसोबत डान्स करत असतात. आशूला आता खूप आनंद झालेला असतो. प्रेमाने शिवा देखील आता आशूसोबत डान्स करू लागते. शिवासुद्धा आता खुश झालेली असते. त्यानंतर आता वस्तीतील प्रत्येक बाई आता आशूला ओवाळत असते. आशूचं औक्षण करून आशू देखील आता खूप खुश होत असतो आणि पाना गँगसोबत डान्स करत असतो. इकडे बॅटरी, स्टेपनी आणि माझ्या यांचं तर विचारायलाच नको. सगळेजण आता धूम स्टाईलने आता डान्स करत असतात आणि एन्जॉयमेंट करत असतात. त्यानंतर आता डान्स होताच प्रेमाने आशू आता शिवाला मिठी मारतो. आशू आता खुर्चीवर बसतो. आता शिवा ही आशूला म्हणते की आशू, आवडलं का तुझं तुला? तर आता आशू म्हणतो की मला सगळ्यात खूप आवडलं आणि हे सेलिब्रेशन मी आयुष्यात विसरणार नाही. ते ऐकून आता सगळी पाना गँग आता मोठ्याने ओरडू लागतात आणि आशू म्हणतो की मी आता पटकन आतमध्ये फ्रेश होऊन येतो. तर आशू जाऊ लागताच कीर्ती आता सीताईला घेऊन आता तिच्या गाडीतून गॅरेज समोर आलेली असते आणि गाडीचा आवाज येताच शिवा, पाना गँग आता सगळेजण त्या गाडीकडे बघतात. पाना गँग म्हणते की आता या वेळेला गाडीमध्ये कोण आलं असेल? आता आशूची देखील नजर पाठीमागे वळते आणि आशू आता त्या गाडीकडे बघू लागतो. पटकन आता कीर्ती आणि सीताई कारमधून उतरतात. आता समोर आशूला बघून सीताईला खूप आनंद झालेला असतो. पटकन आता सीताई गॅरेजमध्ये येते. आशू आता लंगड लंगडू लागताच इकडे सीताईला काळजी वाटते. पटकन सीताई म्हणते की काय रे आशू, हे काय आणि ही काय अवस्था झाली तुझी? सीताई म्हणते की का गं, आशूने तुझ्यासाठी घर सोडलं आणि तुला आशूची काळजी देखील घेता येत नाही, अशी काळजी घेते का तू आशूची? कीर्ती म्हणते की शिवा, तू आशूला काय गॅरेजमध्ये कामाला लावलं की काय? शिवा आता खाली मान घालते. तर आशू म्हणतो की असं काहीच नाही आई. आणि तेवढ्यात आता आशू म्हणतो की आई, यामध्ये शिवाची काहीच चूक नाही आहे. अगं आत्ताच मी नुकताच कामावरून आलो ना. सीताई म्हणते कामावरून? डोक्याला हात लावत आशू म्हणतो की अगं आई, तुला सांगायचं राहूनच गेलं, अगं मला नोकरी मिळाली बरं का. ते ऐकून आता सीताईला आनंद होतो. त्यानंतर आता सीताई म्हणते की अरे तुझ्यामध्ये पोटेन्शियल आहे, जॉब तर तुला मिळणारच होता, पण हे सगळं कशासाठी? तेव्हा आता आशू म्हणतो की आई, मला कोणी फोर्स केला नाही बरं का, मी माझ्या मनाने चॉईस करून निवडलं हे. सीताई म्हणते की जाऊ दे, मला माहिती आहे आशू, तू तुझा निर्णय काही बदलणार नाही, मला माहिती आहे तू किती हट्टी आहे आणि तुझा हट्ट तू कधीच सोडणार नाही, पण मी आज इथे कशासाठी आले हे तर विचार, बाकीचं सगळं जाऊ दे. आशू आता सीताईकडे बघू लागतो. सीताई आता खुश झालेली असते. सीताई म्हणते की आशू, तुझ्या एका वाढदिवसाला तुला कार हवी होती आणि मी तुला ती कार गिफ्ट म्हणून दिली होती, तुला तीच कार हवी होती. तेव्हा आता आशू आता ते सगळे आठवू लागतो आणि त्यानंतर आता सीताई म्हणते तीच कार तुझी क्वीन झाली आशू, बरोबर ना? आणि त्यानंतर आता सीताई म्हणते की आशू, आजच्या वाढदिवसानिमित्त सुद्धा मी तुला नवीन कार घेऊन आली, असे सीताई कीर्तीकडे बघत बोलते.
त्या नवीन कारची चावी आशूकडे देत म्हणते की आशू, या नवीन तुझ्या क्वीनमधून ना आता आपण घरी जाणार आहोत. तेव्हा आता शिवा म्हणतो की म्हणजे आई तुला असं म्हणायचं की ताई, तू, मी आणि शिवा. तर तेवढ्यात कीर्ती म्हणते की नाही. आणि कीर्ती म्हणते की शिवाला आपल्या गाडीमध्ये अजिबात जागा नसणार आहे. पण ते सगळं जाऊ दे रे आशू, तू अगोदर कार बघून घे बरं, एकदम लेटेस्ट मॉडेल आहे बरं का. आणि तेवढ्यात आता आशू त्या कारकडे बघतो आणि म्हणतो मस्त आहे. कीर्ती म्हणते की अरे नुसता बोलतोयस काय मस्त आहे, जा कारमध्ये जाऊन बघ, बस आणि कशी येते मला सांग. आशू आता कार समोर येतो आणि कीर्ती म्हणते की आशू, हे तुझ्या बड्ड्याचं सगळ्यात मोठं गिफ्ट आहे आणि सगळ्यात बेस्ट गिफ्ट आहे बरं का. आणि गाडीला हात लावत आशू आता म्हणतो की छान आहे बरं का. सीताईला आनंद झालेला असतो. कीर्ती म्हणते की असं काय बोलतोयस आशू, आतमध्ये बसून बघ ना, बाहेरून काय नुसतं सांगतो छान आहे म्हणून कार. आणि तेवढ्यात आता आशू त्या कारपासून बाजूला येतो आणि शिवाची गाडी असते, शिवाची जी बाईक असते त्यावरती आता कापड टाकलेलं असतं आणि ते कापड आता दोन्ही हाताने आशू बाजूला करतो आणि आता ती बाईक बघताच आता सगळेजण आशूकडे बघू लागतात. आशू म्हणतो की मला जॉबला जाण्यासाठी सगळ्यात बेस्ट बाईक म्हणजे ही आहे. ते ऐकताच आता कीर्ती आणि सीताईला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. सगळेजण आता शिवाच्या त्या बाईककडे बघू लागतात. तर इकडे पाना गँगला खूप आनंद होतो, पण त्याच वेळेस मात्र कीर्ती आणि सीताईला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो आणि एक महागडी नवीन कोरी कार सोडून आशूने आता सगळ्यात बेस्ट म्हणजे शिवाच्या बाईकची निवड केलेली असते. आणि ते बघताच आता शिवाच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागतात. आणि आता आशू म्हणतो की आई, हे लेटेस्ट आणि सगळ्यात बेस्ट मॉडेल आहे बरं का. आता कीर्ती म्हणते की शी, काय निवड आहे आशू तुझी, अरे ही बाईक निवडली का तू, आणि ही एकदमच जुनी गाडी आहे. तेवढ्यात आता आशू म्हणतो ताई तू काय बोलते, शिवाच्या बाबांची गाडी आहे ही. कीर्ती म्हणते की असेल, पण या गाडीची किंमत आईने दिलेल्या तुला या गाडीबरोबर करतोयस का? अरे आईने तुला ही प्रेमाने कार गिफ्ट दिली, तिची किंमत आणि हिची किंमत कशी होईल? कीर्ती म्हणते की अरे पुढच्याच वर्षी ही गाडी खटारा होईल आशू, खटारा. आणि आईने दिलेली तुला जी गाडी आहे ना तिच्या टायरच्या किमतीत अशा चार गाड्या येतील. ते ऐकताच आता शिवाला मोठा धक्का बसतो. तेव्हा आता आशू म्हणतो की अगं ताई, तू या गाडीची किंमत पैशामध्ये काय करतेस, ही गाडी शिवाने दिली, तेव्हा हिची किंमत तू पैशामध्ये करू नकोस, प्राइसलेस आहे. तुला माहिती आहे का? आशू म्हणतो की अगं ताई, एक वेळेस या गाडीचा इंडिकेटर माझ्याकडून फुटला होता तर शिवाने माझ्याकडून तो भरून घेतला होता. आशू म्हणतो त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे हे ना शिवाच्या बाबांची शेवटची आठवण आहे, तेव्हा हिची किंमतच होऊ शकत नाही. ते ऐकून आता कीर्तीला मोठा धक्का बसतो.
आशू आता नंतर सीताईला म्हणतो की आई मला माफ कर, मी तुझ्या भावना नाही दुखू शकत, पण एवढ्या मोठ्या गाडीतून, म्हणजे ही गाडी आता लक्झुरियस गाडी आहे, हिच्यातून मी जॉ जॉबसाठी अपडाऊन नाही करू शकत ग. आताच्या परिस्थितीमध्ये हे शक्य नाही आई, तेव्हा ही बाईकच माझ्यासाठी योग्य असल्याचे आशू आता सीताईला सांगतो. हसतच कीर्ती म्हणते की बघितलं का आई, मोठ्या प्रेमाने तू आता शोरूममध्ये जाऊन लक्झुरियस आशूसाठी कार घेतली होती आणि तीही गिफ्ट म्हणून, पण आशूला ही कार नकोय तर ही सेकंड हँड गाडी हवी आहे. बघितलं का आपला आशू आता बदलला आहे आई, मी तुला सांगत होते ना, आता आपला पूर्वीचा आशू राहिलेला नाहीये. आणि आता कीर्ती म्हणते की आई तुझ्या प्रेमाची जर आशूला किंमत असती तर आशू आज असा अजिबात वागला नसता, कळलं का? आपला आशू पूर्ण बदलला आहे. आशू म्हणतो की आई असं काहीच नाही आहे बरं का, मला तुझ्या भावना दुखवायच्या नाही आहेत, या लक्झुरियस कारपेक्षा मला फक्त तुझे आशीर्वाद महत्त्वाचे आहेत, असे आशू सीताईला बोलतो. सीताईच्या डोळ्यात आता पाणी आलेलं असतं. तेव्हा आता सीताई म्हणते की आशीर्वाद काय ते तर तुझ्यासोबतच आहेत, पण आशू आता मला पूर्णपणे कळालंय आणि तू आता बदलला आहेस आणि आता मला सगळं समजलंय. आशू आता एकटक नजरेने सीताईकडे बघू लागतो आणि त्यानंतर आता सीताई खाली मान घालून आता पुन्हा कारमध्ये बसते. आशू म्हणतो की आई अगं माझं ऐक ना. कीर्ती म्हणते की आशू बस झाला आता तुझा कळवळा आणि आईला तू आज दुखावलंस. आणि दोघीही आता कारमध्ये बसून निघून जातात. आशू त्यांच्याकडे बघत पुन्हा आता शिवासमोर येतो. त्यानंतर आता शिवा सुद्धा नर्वस झालेली असते. आशू म्हणतो की शिवा असं नाराज होऊ नको ग, मला तुझं गिफ्ट ना खूप आवडलं. शिवा म्हणते की पण असं व्हायला नको होतं यार आशू. आशू म्हणतो जाऊ दे ग, दे सोडून शिवा. आणि त्यानंतर आता आशू म्हणतो की शिवा असं कसं तू मला बाबांची तुझ्या बाईक दिलीस आणि ए अरे माझ्या मित्रांनो तुम्ही असे शांत उभे का, माझा बड्डे आहे आज, करा सेलिब्रेट आणि कला करा सेलिब्रेशन चालू, असे आता आशू आता सगळ्या पाना गँगला बोलतो. आणि त्यानंतर आता पटकन आशू आता चेंज करायला जातो आणि एकदम मस्त असा कुर्ता घालून आशू आता सगळ्यांच्या समोर येतो. इकडे आता शिवा ही दिवा लावते आणि आता शिवाने आशूला औक्षण करण्यासाठी आता ताट तयार केलेले असते. आशू तिथे येताच आता पाना गँग म्हणते की जिजू तुझ्याकडे बघितलं ना तर आता दिवाळीची आठवण येते. तेव्हा आता शिवा म्हणते की हे बघ आशू, मला जेवढं करता आलं ना तेवढं मी तुझ्यासाठी केलंय. तेव्हा आता आशू म्हणतो की अगं माझ्यासाठी तेवढं म्हणजे खूप काही केलंयस तू. आणि तेवढ्यात आता चंदन आणि स्टेपनी हा केक घेऊन येतात. तेवढ्यात आता प्रेमाने सगळी पाना गँग ओरडू लागतात. चंदन तो केक टेबलवर ठेवतो. आशू आता खुर्चीवर बसतो आणि बॅटरी म्हणतो की जिजू तुझ्यासाठी हा केक स्वतः शिवाने तिच्या हाताने बनवला आहे. ते ऐकताच आता आशूला खूप आनंद होतो. आशू म्हणतो की काय ग शिवा, माझ्यासाठी स्वतःच्या हाताने हा केक बनवला, याच्यापेक्षा मोठं गिफ्ट काय असू शकतं. आणि त्यानंतर वन टू थ्री स्टार्ट असे म्हणत सगळेजण आता आशूला हॅपी बर्थडेचे विश करतात. तर प्रेमाने आता शिवा आशूचं औक्षण करते आणि त्यानंतर आता खऱ्या अर्थाने हा शिवाने आशूचा बर्थडे सेलिब्रेट केलेला असतो.
आणि त्यानंतर आता आशू हा केक कट करतो. सगळेजण हॅपी बर्थडेचे विश आता आशूला देऊ लागतात आणि सगळेजण आता टाळ्या वाजवतात. आशूने आता केक कट करताच प्रेमाने आशू आता केक हा शिवाला भरवतो, तर शिवा आशूला आणि सगळे पाना गँगला आता आशूने केक भरवलेला असतो. आशू म्हणतो की मी माझ्या फॅमिलीपासून जरी लांब असलो ना तरी मित्रांनो तुम्ही माझा बर्थडे ना अगदी भन्नाट साजरा केला आणि तोही धूमधडाक्यात. शिवा आता आशूकडे बघू लागते, तर आशूकडे बघत आता पाना गँग म्हणते की जीजू अरे आम्ही सुद्धा तुझी फॅमिलीच आहोत ना, असं का बोलतोयस? आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते की चला जेवण तयार आहे, आपण सगळेजण आता जेवण करून घेऊयात. इकडे आता सीताई आणि कीर्ती ह्या घरी येतात. तेव्हा आता घरी आल्याबरोबर कीर्ती सीताईला म्हणते की आई अगं बघितलंस ना, मी तुला सांगितलं होतं आपला आशू पूर्ण बदललास, पण तू माझं काही ऐकलं नाही. एवढी मोठी कार गिफ्ट दिली पण घेतली का त्याने? आणि मी तुला सांगत होते. सीताई आता विचार करू लागते. कीर्ती म्हणते की पण हे जे काही घडलंय ना ते मला अजिबात पटलेलं नाहीये बरं का आई, आणि हे सगळं जे काही घडलंय ना ते फक्त त्या शिवामुळे घडतंय. कीर्ती म्हणते की मला माहिती आहे तुला राग येईल, पण आई मी काही चुकीचं बोलते का, मी बरोबरच बोलते ना. तेव्हा आता सीताई म्हणते की बरोबर आहे कीर्ती तुझं. सीताई म्हणते की सगळी चूक ना त्या शिवाची आहे, मला कळलंय आता. आशू एवढा बदलेल म्हणून मला वाटलंच नव्हतं ग कीर्ती, पण खरंच आशू आता बदलला आहे आणि याला कारणीभूत म्हणजे फक्त शिवा आहे शिवा, असे सीताई देखील आता कीर्तीला सांगते. आणि आता कीर्तीने सीताई आणि शिवामध्ये पुन्हा आग लावलेली असते. कीर्ती म्हणते की आई मी तुला सांगते बरं का, आशूसाठी त्याला आपल्याकडे आणण्यासाठी हा तुझा शेवटचा प्रयत्न होता, आता मी तुझं काही ऐकणार नाही. सीताई आता कीर्तीकडे बघू लागते. इकडे आता दुसऱ्या दिवशी आशू आता जॉबवर जाण्यासाठी पुन्हा सगळं तयारी करून आता तयार झालेला असतो. पटकन शिवा तिथे येत आता आशूला खुर्चीवर बसवते. पटकन आता औक्षणाचे ताट आणत शिवा आता आशूचे औक्षण करते आणि त्यानंतर आता प्रेमाने शिवा आशूला गाजरचा हलवा खायला देते. आशू खुश झालेला असतो. आशू म्हणतो की अरे वाह. आशू आता विचारात पडलेला बघून शिवा म्हणते की आशू काय झालं, घरची आठवण आली का? आशू म्हणतो की नाही ग शिवा, हेच माझं घर आहे ना आता, तेव्हा तू कशाला एवढी काळजी करतेस, तू अजिबात काळजी करू नकोस. आणि त्यानंतर त्याची बॅग घेऊन आता आशू हा बाईकवर बसतो आणि आता शिवाला म्हणतो शिवा तू मला एकदम भारी गिफ्ट दिलं, मला आता खूप भारी वाटतंय आणि मी खूप खुश आहे. ते ऐकून आता शिवा देखील खूप खुश झालेली असते. प्रेमाने शिवा आता आशूजवळ येते. आशू आता बाईककडे बघत असतो. प्रेमाने शिवा आता आशूला मिठी मारते आणि म्हणते की तुझ्या आनंदासाठीच मी हे गिफ्ट दिलंय आणि लवकर संध्याकाळी घरी ये बरं का, असे आता शिवा आशूला सांगते. तर आशू शिवाला म्हणतो हो हो मी लवकर घरी येईल. आणि पटकन आता आशू हा हेल्मेट घालतो आणि त्यानंतर आता हेल्मेट घालता क्षणी गाडीची चावी फिरवून आता भन्नाट स्टाईलने आशू आता गाडी चालू करतो.
आणि शिवाला बाय बाय करत आशू आता जॉबसाठी निघून जातो. तर प्रेमाने शिवा आता आशूकडे बघतच राहते. तेव्हा आता सीताईने आणलेली लक्झुरियस कारला लात मारून ती गिफ्ट धुडकावून लावत आशूने आता शिवाने दिलेले आता बेस्ट बाईक आणि सगळ्यात बेस्ट सरप्राईज आता स्वीकारलेलं असतं. सीताईच्या गाडीला लात मारून प्रेमाने शिवाने दिलेली तिच्या बाबांची बाईक हे सरप्राईज आता आशूला सगळ्यात जास्त आवडलेलं असतं. प्रेमाने शिवाने दिलेल्या बाईकचा स्वीकार करून सीताईची कार धुडकावून लावत आशूने पुन्हा शिवाचं प्रेम आता सीताईला दाखवलेलं असतं. आणि कीर्तीने खेळलेली चाल आता तिच्यावरच उलटून प्रेमाने आता आशूने शिवाचे प्रेम सीताईला दाखवलेले असते. आणि जर आता शिवाला त्या घरात जागा नसेल तर मी सुद्धा त्या घरात येणार नाही हे आता आशूने सीताईला दाखवून दिलेलं असतं. तेव्हा आता सीताई आता आशूच्या हट्टापुढे माघार घेत कशी शिवाला पुन्हा आता देसाईंच्या घरी घेऊन येणार हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.